नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहतोय एक नवीन जाहिरात. महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित लिमिटेड महाट्रान्सको इथं एक जाहिरात निघालेली आहे आणि त्या संदर्भामध्ये आपण आजची ही जाहिरात पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल अजूनही कुणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून स्क्रीनवर दिसत असणाऱ्या पोलीस भरती, MPSC, UPSC, banking, शिक्षक भरती या संदर्भातल्या सगळे डिटेल्स आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचतील. तर बघा, अप्रेंटिसशिप वीज तंत्री इलेक्ट्रिशियन पदाच्या एकूण 26 जॉब वॅकन्सी ह्या महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित आहेत. वयाची अट जी आहे ती किमान 18 वर्ष ते कमाल 32 वर्ष आहे आणि इतर कास्टसाठी जे काही एज मध्ये रिलॅक्सेशन मिळतं ते सर्व एज रिलॅक्सेशन इथं तुम्हाला लागू होईल. या संदर्भामध्ये क्वालिफिकेशन बघा, आपल्याला SSC म्हणजे 10वी व त्यानंतर ITI वीज तंत्री म्हणजे ITI Electrician हे जे आहे ते 4 सेमिस्टरचं असतं, 2 वर्षाचं एकूण. त्याची गुणपत्रकाची मूळ प्रत आपल्याला आवश्यक आहे. आधार कार्ड आहे, मागासवर्गीय उमेदवाराचे जात प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्याचे अधिवास म्हणजे डोमासाईल आपल्याला लागेल, उच्च व उन्नत गटात मोडत नसल्याचे प्रमाणपत्र व इतर सर्व अनुषंगिक आवश्यक कागदपत्रांची मूळ प्रत उमेदवारांनी स्वतःच्या प्रोफाईलवर स्कॅन करून अपलोड करावी असंही त्यांनी सांगितलेलं आहे. या संदर्भामध्ये निवड जी आहे ती आपल्या ITI आणि 10वीच्या मार्क्सवरती प्लस तुमच्या गुणवत्तेनुसार तुमची निवड होईल. प्रशिक्षण कालावधी हा 1 वर्षाचा असून अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन प्लस ऑफलाईन दोन्ही पद्धतीने आपल्याला करता येईल. या संदर्भामध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज दाखल करताना आपल्याला www.apprenticeship.gov.in या संकेतस्थळावर नोंदणी करून आस्थापना क्रमांक E09162700846 करता ऑनलाईन अर्ज करायचा आहे. या संदर्भामध्ये बघा, आपल्याला ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा कालावधी हा 12 जानेवारी 2026 ते 20 जानेवारी 2026 पर्यंत ऑनलाईन सादर केलेली अर्जाची प्रत व प्रपत्र अपरिपूर्ण भरून त्यासह आवश्यक कागदपत्रे किंवा प्रमाणपत्रांच्या साक्षांकित किंवा स्वाक्षांकित केलेल्या छायांकित प्रती व इतर कागदपत्रे 28/1/2026 पर्यंत संध्याकाळी 6:15 वाजेपर्यंत कार्यालयाच्या पत्त्यावर पोस्टद्वारे किंवा स्वहस्ते पाठवायचं आहे. जे ऍप्लिकेशन सेंड करायचं आहे त्याचा पत्ता बघा, कार्यकारी अभियंता औदा सर्वस्व विभाग भंडारा, पहिला मजला, पहिला माळा, विद्युत भवन, नागपूर रोड, भंडारा, पिनकोड 441909 आहे. आणि या संदर्भातली मूळ जाहिरात जी प्रकाशित झालेली आहे ती वेबसाईट सुद्धा आपल्या स्क्रीनवरती आपण पाहत आहोत. तर या संदर्भातली मूळ जाहिरातीचं जे कात्रण आहे ते मूळ जाहिरातीचं कात्रण आपल्या स्क्रीनवरती दिसत आहे. तर आपल्याला बघा, ऑनलाईन अर्ज सादर केल्याचा कालावधी जो आहे ते बघा 20/1/26 पर्यंत हे ऑनलाईन अर्ज सादर करून आपल्याला 28/1/2026 पर्यंत आपल्याला हे जे प्रिंट आहे ती आपल्याला जमा करायची आहे. या संदर्भातली ही जी जाहिरात होती, ही जाहिरात आज आपण इथेच थांबवतोय. आपल्याला अजून काही माहिती हवी असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आजच्या या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन जाहिरातीसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.